पण आता प्रधानमंत्री बदलायचं चाललेलं आहे आता त्यांच्यावर मुली ना पंच्याहत्तरीची शाल भागवतजीने घातलेली हो कारण त्यांनी एक नियम केलेला आहे त्यांच्या पक्षामध्ये की ज्याला पंचाहत्तर वर्ष झाले त्यांना कोणते सत्तेच्या पदावर राहण्याचा अधिकार नाही मग ते मुरली मनोहर जोशी असतात किंवा जसवंत सिंग होते बोले तिसर चाले आहे अडवाणी होता वाकडी यांची पावले हे कळेल आता कारण मोहनराव भागवत हे त्या सगळ्यांचे प्रमुख आहेत या सगळ्या भाजपा ते पण पंच्याहत्तर वर्षाचे ते स्वतः निवृत्त होण्याच्या विचारामध्ये आहेत त्यांनी स्वतः सांगितलं आहे अशा वेळेला पंतप्रधान मोदींनी त्यांचा जो शब्द आहे पंच्याहत्तर वर्षांनंतर निवृत्त होण्याचा तो ते पाळतील असं वाटतं का म्हणून मी म्हटलं ना बोले तसं चाले त्याची वंदावी पावले का वाकडी पडती पावली हा त्या कळेल मग मोदी कदाचित ते निवृत्ती जाहीर करतील बरं पण मग परत तुमचं मी मन कसं मोडणार हो म्हणजे जसा पंडित नेहरू नंतर एक प्रश्न होता आफ्टर नेहरू आफ्टर इंदिरा हु तसा आफ्टर मोदी हु तो त्यांचा प्रश्न विषय हो पण त्यांचा आता केला त्याच्यामुळे त्यांनी तो विचार कदाचित तो सुरूही झाला असेल किंवा त्याचं उत्तरही त्यांनी काढलं असेल जेव्हा त्यांच्याकडे उत्तर असेल तेव्हाच मला वाटतं मोहनजी बोलले असतील ते बिना उत्तरच नाही बोलणार असू शकेल पण शिवसेना पक्षप्रमुख म्हणून तुमच्या समोर असं काय व्हिजन आहे का की आफ्टर बघा मला काय वाटतं की ठीक आहे शेवटी आपली जी लोकशाही आहे त्या लोकशाहीच्या माध्यमातून जो पक्ष जिंकतो ज्याच्याकडे बहुमत असतं त्याचा नेता हा पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री बनतो ही लोकशाही आहे आणि तो एकदा पंतप्रधान झाल्यानंतर किंवा मुख्यमंत्री झाल्यानंतर तो त्या पक्षाचा राहता कामा नये तो देशाचा आणि राज्याचा पंतप्रधान आणि मुख्यमंत्री झाला पाहिजे आपल्याकडे ही पद्धत अर्धी आहे की बहुमत मिळाल्यानंतर तो नेता पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री होतो पण तो मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान झाला तो त्या पक्षापुरता मर्यादित राहतो हे गैर आहे तुम्ही देशाचे पालक आहात तुम्ही राज्याचे पालक आहात तुम्ही त्या संविधानाची शपथ घेतल्यानंतर सर्वांशी समानतेने वागेन ही शपथ आहे मी पण मुख्यमंत्री म्हणून घेतले ते आणि मला असं वाटतं मी तसा वागण्याचा प्रयत्न केला वागलो की नाही तुम्ही सांगायचं पण कोणत्याही हां माझ्या पक्षाचा मी प्रचार करायचा असेल तर त्या आत्ताच्या प्रथेप्रमाणे मी पण केला असेन पण आपण हे कुठेतरी ह्या पायंड्यात तोडला पाहिजे जसं लोकसभा अध्यक्ष किंवा विधानसभा अध्यक्ष कारण मनोज जोशी जेव्हा जो लोकसभेचे अध्यक्ष होते ते पक्षाच्या कार्यक्रमाला येत नव्हते आणि मला असं वाटतं दत्ताजी नलावडे सुद्धा जर मी बरोबर आठवत असेन तर ते पक्षाच्या कार्यक्रमाला तसे येऊन भाषणं करत हां पक्षाकडनं काही प्रशिक्षण शिबिर ठेवलं तर ते यायचे की लोकप्रतिनिधींनी कसं बोलायला पाहिजे कानून कसे असतात सभागृहात कसं वागलं पाहिजे वागलं पाहिजे परंतु मनोर ऋषी पक्षाच्या जाहीर सभा असतील ते लोकसभा अध्यक्ष झाल्यावर ते येत नव्हते पण हे मुख्यमंत्री असताना असतील पण हे पथ्य कोणीतरी सुरू केलं पाहिजे आपण पाळले आहे पण आताचे राज्यकर्ते पाळायला ना तयार नाहीत ना आता तर चरळ एकतर्फी सगळं चाललेलं आहे हो अजूनही डिस्क्वॉलिफिकेशनचे जे विषय आहेत ते कशा पद्धतीने हाताळले जातात बघा म्हणजे ते शेड्यूल टेन वगैरे जे आहे त्याचं कसं वातात लावलेली आहे